जगदंब जगदंब जगदंब. येथे जमल्या सर्व प्रिय मित्रांचे, सर्व शिक्षकांचे मी अर्णव मल्लावर मनापासून स्वागत करतो. प्रतिपंच लेख व वरद विष्णू वंदिता शासनी शिवसंशा मुद्रा भद्राया राजते. जेथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते बाल्या भल्यांची मती. तिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते बाल्या भल्यांची मती. अरे मरणाची कोणाला भीती? आदर्श आमचे राजे शिव छत्रपती, आदर्श आमचे राजे शिव छत्रपती. छत्रपती म्हणजे कोण? छ छत्तीस तीनशे बळ असणारे, त्र त्रस्त मोगलांना करणारे, प परत फिरणारे, ती तीन जगात मारणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणीचे तेज, ची संच पुत्र आणि म महाराष्ट्राची शान, आहार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा, अशा या रयतेच्या राजास माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि या सामर्थ्याला हरवायचे धाडस नियती सुद्धा करत नाही. ओम बोलल्याने मनात शांती भेटते, राम बोलल्याने पाप मुक्ती भेटते, साई बोलल्याने शक्ती मिळते आणि जय शिवराय बोलल्याने आम्हाला शंभर वाघांची ताकद मिळते. एक होते शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामांची, कारण त्यांना साथ होती आई भवानीची आणि आई जिजाऊंची. त्यांची साथ मर्द मराठीची, जगाला लाट आणली भगव्याची, मूर्त मिळवली स्वराज्याची. म्हणूनच तर म्हणतात जय भवानी जय शिवाजी. थोरकर जिजाऊ तुमचे उपकार कधी ना फिटणार, सूर्य चंद्र असेपर्यंत नाव तुमचे मिटणार. श्वासात रोखलं वादळ, डोळ्यात रोखली आग, देव आमचा छत्रपती, एकटा हिंदवी वाघ, एकटा हिंदवी वाघ. हातात धरली तलवार, छातीत भरलं पोलाद. धन्य धन्य महाराष्ट्र, धन्य धन्य आपले महाराज. पेटविली राणांगणे देह जिजविला मातेसाठी, मरणाच्याही दारात लढलो आम्ही प्रत्येक जातीसाठी. शिवशंभूंची मरूनही स्वराज्य राखण्याची साथ आहे. म्हणूनच तर लाखो करण मावळे येथे महाराजांवर हसत हसत कुर्बान आहेत. चिंता न भीती त्याच्या मनात राजे शिवछत्रपती.
संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं की हरलं तरी इतिहास घडला पाहिजे आणि जिंकलं तरी इतिहास घडला पाहिजे. महाराष्ट्र माझा होता अंधारात, औरंगजेब रूपी अजगरच्या वेख्यात अडकली होती भवानी माता माझी गुलाम रूपी सागर दंडांच्या वेड्यात. तेव्हा घेतला एका प्रकाशाने जन्म, शिवनेरी झाला धन्य. होते त्यांच्या जिजाऊंचे संस्कार व पाठीवर दादोजींचा हात, डोक्यावर जिरे टोप व हाती भवानी तलवार. घातला स्वराज्याचा पाया, छातीवर शोषून मार. होता जशी आता छावा, खेळून गणी मिकावा. मुजराना धुंदुंबी रणांगणात खेचून आणला विजे त्याने आपल्या अंगणात. जिंकून घेतले आकाश, जिंकून घेतले दुर्ग. विशाल सागराय पायमान घातले त्याने बांधून सिंधुदुर्ग, त्याने बांधून सिंधुदुर्ग. नजर त्याची गरुडा बनली, पडली सिद्धीच्या जंजिरावरी. त्याने केली नऊ वेळा स्वारी, पण पडले बेशपदरी. दुःख असेल का या परी, थांबला नाही तो, चुकला नाही तो, पेटून उठला तो मर्द मराठा. पिल्ला थेट मुघलांना आव्हान दिले डच पोर्तुगीजांना, अंगाव घेतला त्यानं ब्रिटिशांना. मराठ्यांचाच राजा तो परून उरला सगळ्यांना. बसून त्याने दख्खनच्या भूमीत हलवला त्याने दिल्लीचे तख्त. उडावली औरंगजेबाची त्यानं दन, नाव त्यांचं छत्रपती शिवाजी. चला महाराजांचा जयघोष करूया. हो, पण घोषणा इतकी जोरात झाली पाहिजे की आवाज रायगड या पायथ्याशी गुंजला पाहिजे. बोला श्रीमंत शिवछत्रपती शिवाजी महाराज की.